प्रचंड मोठी हानी या राज्याची, या देशाची आणि खास करून आपण बारामतीकरांची झालेली आहे. माझी विनंती आहे, ब्राह्मण वृंद आपण पुढचा विधी.
राज ठाकरे, उद्धव ठाकरे कुठं? राज ठाकरे, उद्धव ठाकरे.
गेले, भेटून गेले ना ते काटेवाडी घरात.
नाही, आता इथे येणार आले होते.
नाही, तिथे भेटून गेले.
नाही, त्यांनी आता म्हणला श्रद्धांजली भेटून गेले, इथे नव्हते आले.
भेटून गेले असं सांगितलं. काटेवाडी घरात
चुकलं माझं. नाही, त्यांनी आता म्हणला श्रद्धांजली
भेटून गेले.
सतीश राऊत. पाणी.
अपेतो जन्तुपनयो सुन्तादेवपीयवाः अस्य लोकाः सुतावताः योभिरहोभिरक्तुभिर्व्यक्तञ्जमो ददात्वस नमसमैतवे आदेशरीभ्यः पृथिव्यां लोकमिच्छतु तस्मै जुयन्तामुश्रियाः वायुः पुनातु सविता पुनात्वग्निर्भ्राजसा सूर्यस्य वर्चसा विमुञ्चान्तामुश्रियाः अश्वत्थेवो निखदनं वर्णेवो वसति करता गोवाज इत्किला सतजत्सनवत पूरुकम्.
कोणीही जागा सोडू नका. मानवंदना होईल, शोकशस्त्र होईल.
ए जयदीप, जयदीप. ओ गुरुजी.
ओय मोबाईल.
हवेत 3 वेळा फायर करून बंदुकीची सलामी दिली जाते. अखेरची मानवंदना. शांततेत आपण उभं राहावं, सगळ्यांना नम्र विनंती आहे. ही अखेरची मानवंदना, आपल्या लाडक्या नेत्याला अखेरची सलामी आपण सर्वांनी दिलेली आहे. जिथे आहात तिथे जागेवरूनच आपण अंत्यदर्शन घेऊन मागच्या गेटने हळूहळू बाहेर पडणार आहात. माझी विनंती आहे, पुढे येण्याचा प्रयत्न प्लीज आपण करू नका. सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे.
पाहि शृणुते गिरः रक्षातोकमुतत्मना।
तस्य नो देशनमेव शुकमेनाः प्रप्रदातारन्दारिख ऊर्जन्न देहि द्विपदे चतुष्पदे।
पुढच्या बाजूला येण्याचा प्रयत्न कृपया कोणी करू नका. सगळ्यांना नम्र विनंती आहे. मागच्या बाजूला
शुकोत्रेव हे पाहि शृणुते गिरः रक्षातोकम तत्मना।
मागच्या बाजूला गेट आहे, त्या मागच्याच बाजूने हळूहळू आपण बाहेर पडूया. बाहेर प्रचंड गर्दी आहे, खूप गर्दी आहे. हळूहळू मागच्या बाजूने बाहेर पडा. सर्वांना नम्रपूर्वक आवाहन करण्यात येत आहे, पुढे येण्याचा प्रयत्न आपण करू नका. पोलीस विभागाला सहकार्य करूया. मला माहिती आहे या जागेवरून आपले पाय निघायला तयार नाहीयेत.
ए अरे मित्र, अरे ट्रायपॉड हलतंय ना.
आपल्या सगळ्यांचं अतोनात न भरून येणारं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे.
ए भाऊ, ट्रायपॉड हलतंय हो.
खरं तर आपल्या सर्वांची शांतता आणि शिस्त हीच आदरणीय दादांना खरी श्रद्धांजली असणार आहे. मागच्या बाजूने हळूहळू बाहेर पडा. आपली शिस्त, आपला संयम, आदरणीय दादांकडून घेतलेले आपण हे गुण, आपल्या सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे, शांतता आणि शिस्त पाळूया. मागच्या बाजूने हळूहळू बाहेर पडा. सर्वांनी स्वतःच्या मागच्या बाजूला मोठं गेट आहे, तिथून हळूहळू बाहेर पडूया. त्या त्या ठिकाणी स्क्रीन आहे, त्यामुळे पुढे येण्याचा प्रयत्न करू नका.
नागरिकांना विनंती आहे की अफाट प्रेम, प्रचंड प्रेम शेवटी आपण अखेरचा निरोप या ठिकाणी दादांना दिलेला आहे. आपण जिथे आहात तेथूनच अंत्यदर्शन घेऊन पाठीमागच्या गेटनं परत जायचं आहे. कुठलाही भावनातिरेक करून कुठलाही इन्सिडेंट होणार नाही याची आपण नोंद घ्यावी. पोलीस बांधवांना विनंती आहे, आपण आपल्या जागा घ्याव्यात, जागा सोडू नयेत. सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदारांनी आपल्या जागा घ्याव्यात. लोकांना आवाहन करावं की ते या शिस्तीत आणि संयमात या ठिकाणी अंत्यदर्शनाला उभे राहिले. या शिस्तीत आणि संयमात दादांच्या आठवणी घेऊन ते कुठलाही इन्सिडेंट फ्री आपापल्या घरी जाणार आहेत. प्रचंड मोठा जनसागर आणि या ठिकाणी या मैदानात एकत्र जमलेले सर्व नागरिक कुठलाही इन्सिडेंट पद्धतीने आपापल्या घरी जातील.